रसिक हो, आता गोरक्षनाथ आणि नागपंचमी. नवनाथ सेवक परिवार हिंदुस्थान यांच्या सौजन्यानं प्राप्त झालेलं हे लेखन मी माझ्या श्रोत्यांसाठी सादर करतोय. मी दत्ता सरदेशमुख. ऐकूया तर गोरक्षनाथ आणि मित्र हो, आत्तापर्यंतच्या सर्व योग्यांमध्ये ताऱ्याप्रमाणे चमकणारा एक नाव म्हणजे गोरक्षनाथ. प्रचंड योग सामर्थ्यामुळं आणि कठोर तपसाधनेमुळं यांची तुलना साक्षात शिवाबरोबर केली जाते. नवव्या शतकाच्या कालखंडात गोरक्षनाथ भारत परिक्रमा करत असताना श्रीयाळपूर, श्रीयालय, शिराळे, बत्तीस शिराळा इथं आले होते. तो काळ श्रावण महिन्याचा होता. दिवसा शिराळा गावामध्ये भिक्षा मागून पुरेसा अन्न गोळा झाल्यानंतर नाथ आपल्या साधनेत लीन होत असत. शिराळा गावाच्या दक्षिणेला असणाऱ्या टेकड्यांवर तसंच आजूबाजूच्या परिसरात त्यांचं वास्तव्य होतं. आज अस्तित्वात असलेला गोरक्षनाथ मठ, जिथं दोन ओढ्यांचा संगम आहे, तिथं तसंच दक्षिणमुखी मारुती मंदिराच्या पाठीमागं असणाऱ्या ओढापात्रातल्या कातळात, कातळ म्हणजे काळं पाषाण, ते ध्यानधारणा करत असत. नाथ मंदिराच्या दक्षिणेला असणाऱ्या भाट शिरगाव इथल्या चंद्राकार डोंगराला नाथाचा डोंगर असं संबोधतात. तिथं पायथ्याला भैरवाचं तर वर पठारावर नाथाचं दुर्गम मंदिर आहे. या पावन परिसरात कठोर तपश्चर्या करून गोरक्षनाथांनी अनेक सिद्धी प्राप्त केल्या. त्या काळात अष्टांग साधना प्रचलित होती. त्यातली यम आणि नियम ही साधनेची अंग वगळून नाथांनी षडंग साधना म्हणजेच हटयोग साधला. ज्या काळात भारतीय आध्यात्मिक साधना मद्य, मांस, मैथून, मुद्रा आणि मत्स्य या पंच मकारात अडकून पडली होती, तेव्हा तिला नैतिक आविष्काराचा मार्ग गोरक्षनाथांनी दाखवला. अलख निरंजनचा बोध प्राप्त करून नाथपंथांच्या गुरु शिष्य परंपरेत चैतन्य निर्माण केलं. पशुपक्षी, प्राणी आणि निसर्ग यांच्याशी ते समरूप झाले. त्यांची दुःख जाणून त्याच्यावर त्यांनी मार्ग काढला. जिवंत नागांची पूजा ही त्यापैकीच एक परंपरा. सह्याद्रीच्या घाटमाथ्यावर मळब गळत असताना म्हणजेच प्रचंड पाऊस पडत असताना वारणा आणि पंचगंगा या नद्या दख्खनचे अश्रू बनून दुथडी भरून आवेशात वाहू लागतात.
अनेक वृक्ष, प्राणी, सरीसृप निर्वायासहित वाहून जातात. पाण्याच्या वाढत्या पातळीबरोबर अनेक नाग, साप किनाऱ्यापासून दूर सरकू लागतात. पण शेवटी नाईलाज होतो. निसर्गाच्या या रुद्र रूपासमोर हे बिचारे जीव हतबल होतात. सर्पांच्या अनेक बिळांमध्ये पाणी शिरतं. बिळाची तोंडं पावसाच्या माऱ्यानं ढासळतात आणि परिणामी बिळं बुजतात. कित्येक दिवस हे सरीसृप त्यात अडकून राहतात. बाहेर पडता न आल्यामुळं मरून जातात, तर काही प्रवाहाबरोबर वाहून जातात. मित्र हो, निसर्गाचं अगदी बारकाईनं निरीक्षण करणाऱ्या गोरक्षनाथांच्या ध्यानात शेकडो वर्षांपूर्वी हा प्रकार आला. त्यांच्यातली भूतदया, करुणा जागृत झाली आणि त्यांनी या जीवांना अभय देण्याचं ठरवलं. भीतीपोटी लोक नागांना मारतात, त्यामुळं लोकांमधलं भय नष्ट करणं गरजेचं होतं आणि म्हणून त्यांनी जीवदान दिलेला एक नाग आपल्या झोळीमध्ये घेतला आणि नेहमीप्रमाणे भिक्षा मागण्यासाठी ते शिराळा गावात आले. सुदैवानं तो नागपंचमीचा दिवस होता. शिराळ्यातल्या महाजनांच्या घरासमोर येऊन त्यांनी भिक्षा मागण्यासाठी अलख निरंजन असा नाद केला. बराच वेळ घरातून कोणी बाहेर येईना. गोरक्षनाथांनी पुन्हा एकदा मोठ्यानं अलख निरंजन असा आवाज दिला. तेवढ्यात एक स्त्री बाहेर आली. तिनं नाथांना सांगितलं की आज नागपंचमीचा दिवस असल्यामुळं ती मातीच्या नागाच्या प्रतिमेची पूजा करण्यात व्यस्त होती, त्यामुळे यायला वेळ झाला. त्यावेळी गोरक्षनाथ म्हणाले, माई, तू जिवंत नागाची पूजा का करत नाहीस? असं म्हणून त्यांनी आपल्या झोळीतला नाग बाहेर काढला आणि त्याची पूजा करायला सांगितलं. हा नवखा प्रकार पाहून अनेक लोक जमा झाले. तेव्हा गोरखनाथांनी घाबरण्याचं काही कारण नाही असं सांगितलं. तो नाग पुन्हा आपल्या झोळीत टाकला आणि प्रत्येकाच्या घरी घेऊन गेले आणि नंतरच भिक्षा ग्रहण केली. लोकांच्या मनातलं भय नष्ट झालं. तेव्हापासून आत्तापर्यंत घरोघरी जिवंत नागाची पूजा करण्याची ही परंपरा गेल्या बाराशे वर्षांपासून सुरू आहे. त्यानंतर दर बारा वर्षांनी गोरक्षनाथ या स्वयंभू ठिकाणी आपल्या शिष्यांबरोबर अनेक दशकं येत होते. गोरक्षनाथ आपल्या मार्गात परिक्रमा करत निघून गेले, पण त्यांच्या अनेक आठवणी आजही शिराळा इथल्या गोरक्षनाथ मठात जिवंत आहेत. त्यांनी बाराशे वर्षांपूर्वी लावलेलं गोरक्ष चिंचेचं दुर्मिळ औषधी झाड आजही त्यांच्या आठवणीची साक्ष देत दिमाखात उभं आहे. त्यांच्या पश्चात दर बारा वर्षांनी इथं भारत परिक्रमा करत नाथपंथीय दर्शनी साधूंची झुंड येते. त्यांच्या दृष्टीनं हे स्वतः गोरक्षनाथांच्या तपसामर्थ्यानं पावन झालेलं अतिशय महत्त्वाचं असं तीर्थ आहे. दर बारा वर्षांनी झुंडीतल्या एका अनुभवी आणि सक्षम साधूची मठाधिपती म्हणून नेमणूक होते.
जुने मठाधिपती राजसिक मोह सोडून पुन्हा आदेश करून झुंडीतल्या साधूंबरोबर मार्गस्थ होतात. जर बारा वर्षांचा कालावधी संपण्या अगोदर एखाद्या मठाधिपतीचं निर्वाण झालं तर मठाच्या प्रांगणातच त्यांची समाधी बांधली जाते. अशा अनेक सिद्ध पुरुषांच्या समाध्या गोरक्षनाथ मंदिर परिसरात आहेत आणि हे सगळे गुरु इथं सूक्ष्म रूपानं वास करतात अशी लोकांची धारणा आहे. इथंच विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर आहे. एकादशीच्या दिवशी गोरक्षनाथांची भेट घेण्यासाठी विठ्ठल म्हणजेच पांडुरंग इथं येतात. पंचक्रोशीत हे क्षेत्र प्रति पंढरपूर म्हणून प्रसिद्ध आहे. या चैतन्याचा अनेकांनी अनुभव घेतलेला आहे. शिराळ्याचं मूळ नाव श्री आलय असं होतं. श्री म्हणजे लक्ष्मी आणि आलय म्हणजे निवासस्थान. कोल्हापूरची आदिशक्ती अंबामाता हिचं मूळ ठिकाण म्हणजे श्री आलय. कोल्हासुराचा वध केल्यानंतर ती करवीर निवासिनी झाली. या अंबामातेचं हेमाडपंथी बांधणीचं मंदिर शिराळा इथं आहे आणि ती शिराळ्याची ग्रामदैवत आहे. या मंदिरात अंबामातेला तेल वाहण्यासाठी गोरक्षनाथ येत होते. आजही त्यांच्या शिष्यामधला एक शिष्य की गोरक्षनाथच अंबामातेच्या दर्शनासाठी झुंडीच्या वेळेला आवर्जून येतात. अनेक संत महंत जसे की समर्थ रामदास, निवृत्तीनाथ, जंगली महाराज इथे येऊन गेल्याचे दाखले आहेत आणि त्यांनी आपल्या अभंगातून, डफ गाण्यातून या लक्ष्मीच्या शिराळ्याची आणि इथल्या नागपंचमीच्या परंपरेची महती वर्णिलेली आहे. मुस्लिम शासकांनीही या परंपरेला दिलेलं संरक्षण अनेक शिलालेखातून सापडतं. करवीर महात्म्य, करवीर खंड, पद्मपुराण, आदिनाथांनी लिहिलेला नाथलीलामृत अशा अनेक ग्रंथांमध्ये नागपंचमीचा उल्लेख आपल्याला दिसून येतो. पन्नग या शब्दाचा अर्थ नाग असा होतो. दहाव्या शतकात शिलाहार राजांनी बांधलेल्या पन्नगगडावर म्हणजेच पन्हाळगडावर पराशर ऋषींच्या आश्रमाच्या जवळ नागझरी नावाचं तीर्थ आहे. या कुंडाजवळ असणाऱ्या शिलालेखात शिराळा इथल्या नागपंचमी उत्सवाचा उल्लेख आहे. शिराळा ते पन्हाळा यामधला घनदाट जंगलाचा भाग हा या नागांचा नैसर्गिक अधिवास आहे. इथं हजारोंच्या संख्येनं नाग सापडतात. शेतकऱ्यांचा मित्र असणाऱ्या हजारो नागांचं ही परंपरा आजही रक्षण करते. या दिवशी स्त्रिया नागाला आपला भाऊ म्हणून त्याची मनापासून पूजा करतात. या दिवशी स्वयंपाकामध्ये काहीही कापलं किंवा चिरलं जात नाही. नाग सूक्ष्म रूपानं आला तर मारला जाईल अशी सर्व स्त्रियांची भावना असते.
नाग हा प्राणी नसून आमचं दैवत आहे, ही प्रत्येक शिराळकराची भावना असते. नाग पकडण्यापासून ते पुन्हा मूळ जागेवर असणाऱ्या ठिकाणी सोडण्यापर्यंत शिराळकर नागांची जीवापाड जपणूक करतात. त्याला कसलीही इजा होऊ देत नाहीत. जर एखादा नाग जनावरांचा पाय पडून जखमी झाला असेल किंवा मोर, मुंगूस यांनी त्याला इजा पोचवली असेल तर त्याच्यावर उपचार केले जातात आणि नंतरच त्याला सुरक्षित अधिवासात सोडलं जातं. इथं कधीही नागाला मारलं जात नाही, त्यांचे दात किंवा विष काढलं जात नाही. एकाच बांधाला पाच ते सहा नाग सापडल्याचे अनेक उदाहरणं आहेत. इथं शेतकरी आणि नाग गुण्यागोविंदांना नांदतात असंच आपल्याला म्हणावं लागेल. मित्र हो, नाग पकडणं ही एक कला आहे आणि तो पिढ्यानपिढ्या चालत आलेल्या पारंपरिक ज्ञानाचा आविष्कार आहे. त्याला भावनेची जोड आहे. या भावनेनं भारीत होऊन जंगलातून, रानावनातून, काट्याकुट्यातून दिवसभरात तीस ते चाळीस किलोमीटरचं अंतर तुडवून अनवाणी पाय कधी विसावतात ते कळतही नाही. नाग पकडताना होणारी भटकंती एक वेगळाच आनंद देते. हातामध्ये काठी घेऊन एक वेगळ्याच प्रकारचं संमोहन पांघरून आम्ही शिराळकर नाग धरायला बाहेर पडतो. सगळा आशेचा आणि आस्थेचा खेळ आहे. जेव्हा उन्हाची तिरीप पडते तेव्हा नाग बाहेर पडण्याची शक्यता वाढते. हा ऊन पावसाचा लपंडाव आमच्यासाठी फलदायी असतो. दूरवर घोळक्यानं किलबिलाट करणारे पक्षी आमचं लक्ष वेधून घेतात. मग नागाच्या जाण्याचे चिखलात उठलेले ठसे किंवा व्रण शोधण्यासाठी ग्रुप केले जातात, बांध वाटून घेतले जातात आणि शोध मोहीम सुरू होते. प्रत्येक निवाऱ्याचं ठिकाण बीळ पालथं घातलं जातं. शेतातला एक इंचही आमच्या नजरेतून सुटत नाही. नागानं तोंड दाखवलं किंवा ताजा माग सापडला की आपोआपच तोंडातून बाहेर पडतं, अंबाबाईच्या नावानं चांग भलं, की लगेच सगळे बांध सोडून त्या दिशेनं वेड्यासारख्या पळत सुटतात. ही घोषणा आमच्यासाठी प्राण आहे. जिथं माग सापडला तिथं थोडा गुलाल टाकला जातो आणि बीळ चालवायला सुरुवात होते. अशी आमची शिराळकरांची एक वेगळीच परिभाषा आहे बरं का. माग काढणं, बीळ चालवणं, अवती लावणं, नागाडी हे त्या शब्दावलीतले काही शब्द आहेत. पण खरं सांगू का, लय भन्नाट मजा असते आणि ती अनुभवण्यासाठी शिराळक्षनाथ आणि नागपंचमी या लेखाचं अभिवाचन आत्ताच आपण ऐकलं. हे लेखन आदेश नवनाथ सेवक परिवार हिंदुस्थान यांच्याकडून प्राप्त झालं. अभिवाचन दत्ता सरदेशमुख. आपल्या अभिप्रायांच्या प्रतीक्षेत माझा mobile number eight three two nine seven three zero one eight six.